हाय सगळ्यांना, आमच्या भावना बहिणींना काय चाललंय? झाला करायची आपण हा जायचं सर. तुमच्या संगीत चाललंय मस्तपैकी. इकडं आज बेत बनणं म्हणलं चला काहीतरी आज बनवूया. काय झालं माहिती आहे का, लय दिवस झालं काय वजडी नाही केलेली, तर मग आज काय नाही वजडी आणली मस्तपैकी, धुतली धातली शिजू घातली आज हांडीमध्येच बरं का. खरी सांगायची गोष्ट म्हणजे तर आहे ना, वजडी मी मस्तपैकी शिजून घेतली. बरोबर शिजून घेतली वजडी. हा आता मी मस्तपैकी काय करते माहिती आहे का, इकडं अद्रक लसूण ठेचलाय, अद्रक लसूण ठेचलाय, अद्रक लसूण कोथिंबीर, हांडीत थोडं तेल टाकलंय. आता याच्यामध्ये आहे ना मस्तपैकी आपण काय करूया, छानपैकी असं भाजूया. हांडी छान आहे का नाही सांगा, कमेंट करून नक्की सांगा. उद्या तुम्हाला अजून एक व्हिडिओ राहणार आहे मस्त, म्हणजे याचा राहणार आहे हांडीचा. तर हे पहिले आणलेले होते बरं का मी हांडे, हे जे आहेत का हे पहिले आणलेले त्याच्या, हे तीन आणल्या होत्या, तर एक फुटली त्याच्यातली, दोन आहेत इथं. ही त्या दिवशी आणली मी, किती महाग आहे बघा, किती महाग आहे त्याची लोक. ही हांडी 70 रुपयाची आणली बघा, एवढीशी काय का, किती तर अवघड आहे, नाव द्या नाही बाया त्याला, जसं काय सोनं लागलंय असं लागलं करायला. बळच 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 बळच, आणि ती पण फुटलेलीच नाही. काय करणार, आपल्याला नीट पाट आहे ना, आहे की नाही, अशी गोष्ट आहे. तर मी काय करते माहिती आहे का, आता हे घेते आपला थोडा हे मसाला, काय अद्रक याचा कांदा लसूण मसाला, आणि हे आपलं घरचं तिखट, आपलं घरचा ज्याच्यात गरम मसाला सगळं सगळं आहे बरं का. थोडाच घेते, लय तिखट आहे बघा. दालचिनी नाही टाकली आता.
आहे का कोण घरी?
कोण आहे? कोण नाही, आमची शेजारी नाही बरं का. तिला वास आलाय मटणाचा आमच्या शेजारणीला, म्हणून आली बघा शेजारी. काय ग लत्याव काय? अरे बाप रे बाप, पडत चमक निघली रे देवा. लतीच्या नवऱ्याने मारले आज लतीला. लती इथंच आहे बसली आमच्याकडं येऊन. लतीचा नवरा दारू प्यायलाय आणि फुल तिला मारायला लागलाय, हाणायला लागलाय, मग ती इकडं लपून येऊन बसली, म्हणून तशी करायला लागली बघा. भांडण बिंडणं आहे का.
तर वजडी आहे ना मस्त होऊन जाते बरं का, जशी केली तशी लय भारी होती. आता मी अशी करते बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. आता मला ही कोरडीच करायची होती, पण आता काय करू, हे म्हणलं दाजी काय म्हणले थोडा रस्सा कर, म्हणून आता हे थोडा रस्सा करणार आहे. थोडं जास्त नाही, कारण की कोरडीच चांगली लागते खायला. थोडं बेसन पीठ लावणार आहे. मस्त. सॉरी हा, बेसन पीठ नाही, बाजरीचं पीठ, बाजरीचं. तर थोडं बाजरीचं पीठ घेते, जास्त नाही. हे बघा, एवढं याच्यातच टाकून दिलं, थोडं उकळलं. पण तुम्ही जर हंडी यूज करत असताना तर त्याला लई काळजी घ्यावी लागते बरं का. एक खरी गोष्ट सांगते, हंडीची एक काय हे माहिती आहे का तुम्हाला, एक खरी गोष्ट सांगते, चमक निघाली. तर याचं हंडीचं कसं आहे माहिती आहे का, एकदम आल्लार म्हणजे असं दनादन दनादन दन आपट नाही करावं लागत. पुन्हा खाली जर ठेवायची असेल तुम्हाला तर खाली प्लेट ठेवायची आणि त्याच्यावर मग ती हंडी ठेवायची. धुवायच्या टायमाला पण साबणी नाही धुवावं लागत, तसं तुम्ही धुते म्हणा साबणीनं, कारण की वासला राहतोय. राखीनं घासायची मग. आणि काय करायचं माहिती आहे का, त्याला तेल लावायचं, सुकू घालायची. लय कुठं नाही याचा पण भाजी लय भारी लागते बरं का, याच्यामध्ये छानपैकी भाजी लागते. तर तुम्हाला तर माहिती आहे मला किती नीट पाठ आहे अशा गोष्टीचा, दगडाचा वाटे वराटे परुटे काय काय आणत असते मी, आहे की नाही. असं मला लय म्हणजे लय हौस आहे, मी सारखं आणत राहते. आज पण आणलेत मी 2 हांडे, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवीन पुढच्या याच्यामध्ये. तर मी काय करेन माहिती आहे का भावांनो बहिणो, पूर्ण एक स्पेशल व्हिडिओ आहे ना हंडीचा बनवेन बघा छानपैकी, तुम्ही नक्कीच बघा. आणि आपण ही खाली जर ठेवलं ना तरी पण याचं हे होतंय काय माहिती आहे का, आपलं असं गरम राहते ना ती, त्याच्यामुळं त्याची हे निघती काय माहिती आहे का, असं हे बघायला दाखवा बघा, त्याच्यामध्ये कसं वाफ निघाली बघा, कशी झनझन झनझन व्हायले व्हायले का नाही. पाहिलं का?
मस्तपैकी छान झाली आपली. मग ती भिजू घालावं लागल, कारण की थोडी खाली लागली बरं का ती.